मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
सुरानो चंद्रवा सुरानो चंद्रवा.
नमस्कार. आपणा सर्वांना संगीतप्रेमी व धर्मप्रेमी सर्व रसिकांना सूचना करत असताना मला खूप आनंद होतोय की आपण 13 एप्रिल 2024 या दिवशी निष्कलंक धाम तुलसी हेल्थ केअर सेंटर या ठिकाणी जागर संस्कृतीचा आनंद भक्तिगीतांचा अशा एका सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाच्या पाठीमागची भूमिका आपली अशी आहे की माझं स्वप्न आहे, माझा संकल्प आहे की वढोदा या गावी जिथे आपलं निष्कलंक धाम आहे त्या ठिकाणी आपण डिसेंबरमध्ये 2022ला समरसता महाकुंभाचं आयोजन केलं होतं. समरसता महाकुंभ कायमस्वरूपी आपल्या सर्वांच्या लक्षात राहावा यासाठी माझा उद्देश आहे की त्या ठिकाणी भगवान श्री विठ्ठल रुखमाई व भगवान श्री निष्कलंकी नारायण या दोघांच्या संयुक्त मंदिराचं निर्माण व्हावं. म्हणजे सतपंथ संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय एक सांप्रदायिक समरसता निर्माण व्हावी, एक कायम ते स्मरण राहावं म्हणून आपण दोघंही देवांचं एकत्रित मंदिर त्या ठिकाणी निर्माण करतो आहे. पण त्या ठिकाणी थोडासा आर्थिक विषय होते म्हणून श्री जनार्दनाय सांस्कृतिक मंच तापी परिसर या सर्व प्रेमी मंडळींनी एकत्रित येऊन एका कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे या जागर संस्कृतीचा या कार्यक्रमाचं. आणि या कार्यक्रमाचं आयोजन करून त्या कार्यक्रमासाठी पुणे येथील सुप्रसिद्ध गायक जे नामवंत आहेत आणि अनेक स्पर्धांच्या माध्यमातून लहानपणापासून त्यांना आपण ऐकतो आहे, श्री प्रथमेश लघाटे व सौ मुग्धा वैशंपायन नामवंत आहे. आपण गुगलवर यांची यूट्यूबला कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकतो, आपल्याला त्यांचा परिचय येऊ शकतो. त्यांच्या भावगीतांचा आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन आपण निष्कलंक धाम वडोदा या ठिकाणी केलंय. परंतु यासाठी आपण 1100 रुपये कूपन ठेवलं आहे, त्याची पास ठेवली आहे. 1100 रुपये पास घेऊन त्या कार्यक्रमात आपल्याला प्रवेश मिळू शकतो. 1100 रुपये यासाठी की या 1100 रुपयातून आयोजनाचा खर्च वजा करता जी काही रक्कम शिल्लक राहील ती या मंदिराच्या निर्माणासाठी श्री विठ्ठल रुखमाई व श्री निष्कलंकी नारायण भगवान यांच्या मंदिराच्या निर्माणासाठी ती रक्कम दिली जाणार आहे, असा आपला शुद्ध हेतू या कार्यक्रमाचा आहे. आणि हे यशस्वी आयोजन जर झालं तर यापुढे अशाच वेगवेगळ्या सांस्कृतिक नाटक आणि भावगीत भक्तिगीतांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन निष्कलंक धाम या ठिकाणी आपण करणार आहोत. आमचे कार्यकर्ते आपल्याकडे येतील जनार्दनाय सांस्कृतिक मंच तापी परिसर च्या माध्यमातून, तर त्यांच्याकडील कूपन ही पास आपण घ्यायची आहे. त्यासाठी संपर्क नंबर यामध्ये आपण देतोय, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर माझी अपेक्षा अशी आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. 13 एप्रिल 2024 संध्याकाळी 6 वाजेपासून 10 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि या शुद्ध अशा या कार्याला आपण सर्वांनी आर्थिक हातभार सुद्धा लावा अशी माझी अपेक्षा आहे. आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद.
मुखे बोलती महागणपती, मुखे बोलती.
हो, घेतली दत्ताची भेट.
या या डोळ्यांची, या या डोळ्यांची, या या डोळ्यांची भूक काही जाईना, या या डोळ्यांची भूक काही जाईना जाईना.
आनंद पोटात माझ्या माईना रमाईना.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.